तर मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये आपण टेंडर्ड वोटबद्दल म्हणजे जर तुमच्याऐवजी कोणी दुसऱ्यानेच तुमचं मतदान केलं असेल आणि त्याही परिस्थितीत तुम्ही कसं मतदान करू शकता हे जाणून घेतलं होतं. पण तरीही तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिले, त्यावर क्लिक करून तो व्हिडिओ नक्की पहा. तर त्या व्हिडिओमध्ये आपण हेही म्हटलं होतं की टेंडर्ड वोट हे फक्त तुम्ही मतदानाचा हक्क बजावला म्हणूनसाठी तुमच्या समाधानासाठी असतं, त्याची गणना ही ॲक्च्युअल मतमोजणीत होत नाही किंवा केली जात नाही. मग एकतर माझं मत कुणी दुसऱ्यानेच केलं, त्यात माझ्या समाधानासाठी मी tendered vote पण केलं, पण ते ॲक्च्युअल मतमोजणीत गणलं जाणार नसेल तर त्याला काय अर्थ आहे? तर तसं काय नाही बरं का मंडळी, एक सिच्युएशन अशी पण असते की तिथं tendered vote ग्राह्य धरलं जातं आणि ते एखाद्या निवडणुकीचा निकाल पण बदलू शकतं. त्यामुळेच म्हटलं की या टेंडर्ड वोटचा इकडून तिकडून विषय खोल आणि पृथ्वी गोल करून टाकूया. पण त्याआधी तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पण पहा. आता तुम्ही म्हणाल की दोन उमेदवारांना समसमान मते मिळाली तरी पण हे tendered vote ग्राह्य धरलं जाणार नाही का? तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, अगदी दोन उमेदवारांना समसमान मते जरी मिळाली असली तरी देखील tendered vote हे ग्राह्य धरले जात नाही. मग अशा परिस्थितीत नाणेफेक करून म्हणजे टॉस उडून विजयी उमेदवार हा निवडला जातो आणि इथूनच मग खरा गेम सुरू होतो. नाणेफेकीत हरलेला उमेदवार हा या निवडणुकीच्या निकालाच्या विरोधात कोर्टात जाऊ शकतो आणि तो कोर्टाला ही विनंती करू शकतो किंवा कोर्टाचे लक्ष या गोष्टीकडे वेधू शकतो की एकूण मतदानापैकी जी काही टेंडर्ड वोट्स दिली गेली आहे त्यापैकी जास्तीची टेंडर्ड वोट्स हे आपल्याला मिळालेले असू शकतात किंवा एक जरी tendered vote दिलं गेलं असेल आणि ते त्या नाणेफेकीत पराभूत उमेदवाराला मिळालं असू शकतं, हे एकदा तपासा अशी तो विनंती न्यायालयाला करू शकतो. आता खरा गेम तर सुरू झालाय, पण आता मजा बघा. पराभूत उमेदवारांना टेंडर वोटची मागणी तर केली आहे आणि त्यात पीठासीन अधिकाऱ्यांनी पण tender vote देणारा इसम हाच खरा मतदार असल्याचे अगोदरच जाहीर केलेलं असल्यामुळे EVMमध्ये त्याच्याऐवजी मतदान करणारा इसम हा अशा परिस्थितीत बोगस मतदार ठरतो. त्यामुळे कोर्ट त्या बोगस मतदाराला शोधण्याचा आदेश देऊ शकतं. आता झाली की नाही पंचायत? मग त्यानंतर निवडणूक आयोग सील केलेला फॉर्म नंबर 17Aचा दस्तावेज उघडतं. या दस्तावेजावर निवडणुकीच्या दिवशी त्या मतदान केंद्रावर मत नोंदवणाऱ्या मतदारांची माहिती असते. प्रत्येक मतदारसंघाच्या रिटर्निंग ऑफिसरकडे फॉर्म 17A असतो. मग हा रिटर्निंग ऑफिसर कोण असतो? तर साधारणपणे त्या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी हा रिटर्निंग ऑफिसर म्हणून काम करतो. तर या फॉर्म 17A वरून तुमच्या नावाचे मत EVM मशीनमध्ये कधी नोंदवले गेले तो सिरियल नंबर मिळू शकतो. सिरियल नंबर सापडला की ते बोगस मत बाद करण्यात येतं. त्यानंतर बदललेली मतसंख्या पडताळून कोण खरा विजेता आहे हे ठरवलं जातं पण इथे एक बाब लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे कोर्टाच्या आदेशाखेरीज इतर कोणत्याही कारणासाठी फॉर्म 17 एचे सील उघडता येत नाही. निवडणूक प्रक्रिया संपल्यानंतर लगेचच हा कागद सील केलेला असतो. आणखी एक गोष्ट म्हणजे एखाद्या मतदारसंघात विजयी उमेदवार आणि पराभूत उमेदवार यातील मतसंख्येत मोठे अंतर असेल तर tendered vote पद्धतीने दिलेल्या मतांचा विचार करण्याची गरज पडत नाही. पण टॉसची वेळ आली किंवा फारच कमी मतांचं अंतर असेल तर टेंडर्ड वोटची संख्या नेमकी किती आहे याचा अंदाज घेऊन पराभूत उमेदवार निकालाविरोधात न्यायालयात जाऊ शकतो. म्हणजे मतदान प्रक्रियेत काही घोटाळा झाला नाही ना हे तपासण्यासाठीच टेंडर्ड वोट्सचा उपयोग होतो. त्यामुळे बोगस मतं शोधता येतात, पण टेंडर्ड वोट्सची गणती कधीच होत नाही. एक प्रकारे टेंडर्ड वोट्स हा खऱ्या मतदारांना उत्तेजनार्थ दिला जाणारा अधिकार आहे. लोकशाहीच्या कर्तव्यपूर्तीचे समाधान मतदारांना यातून मिळू शकते एवढंच. पण don't underestimate a tendered vote. मग कसा वाटला हा व्हिडिओ मित्रांनो? आवडला ना? मग करा लाईक आणि तुमच्या घरच्यांच्या मित्रांच्या नावावर असं बोगस मतदान कोणी करून गेलं असेल तरी मतदान न करता परत फिरू नका, tendered vote टाका आणि ज्याला या टेंडर्ड वोटबद्दल माहिती नाही त्याला पण माहिती व्हावी यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करा. विषय खोल पृथ्वी गोल.